चला आता वासरू ताणावला असल, त्याला पाणी दाखवतो, थोडा त्याचा खुट्टा बदलून घेतो, म्हणजे मग ना जोगल ते लवकर. फाय ताणावलंच होतं रे, लई पाणी पिय सुटलं. उन्हाची तिरीम पडली तेव्हा ते तापलं, तेव्हा ते पाणी पिय सुटलं बा. पे पे तेवढं पाणी पे, मग तुला तो खुटा बदली तुम्ही ते अंग.
बाई दर्शन घेऊ दे. ये ना बंद आहे आता, काही उघडीत नाही. लोक लई येत्या म्हणून मंदिराचा दरवाजा बंदच ठेवीत आहे. चला आता आहे ना जाते. एक तर माई नणंद येणार आहे, घरातलं आवरलंय सगळं, आता आम्हाला निघायचंय लगेच पंढरपूरला. चल चप्पल कुठं ठेवली बाई?
शांता झालं का दर्शन?
काय हो? हा घेतलं बाई. तुम्ही काल आले इकडं?
मी इकडं आता आहे ना वासूर बांधलं मी, गावात चाललोय.
हा. अहो त्या वासरड्याला थोडं पाणी दाखवा ना.
पाणी पाजलं आणि त्या काय बादली त्यात ते पोट ठेवली.
पाजलं का? हा मग बरं झालं, बरं झालं.
हम्म ताईचा फोन यायला होता सकाळी, ती नऊच्या गाडीनं बसली होती.
हा मग. हा
आता आहे ना गावात ते अंड उतरले असेल, मी ताईला घेऊन येतो.
हा हा बरं बरं जा लवकर मग.
तेव्हा तू ना तुझ्या पिशा बिशा काय असेल ते आवरून ठेव
अहो म्या सगळं आवरून ठेवलंय, काहीच नाही तुम्हाला सांगते. या बाय पंधरा एक एक चपात्या केल्या, शेंगदाण्याची चटणी केली, खुरासण्याची चटणी केली, लोणचं, पापड, मिरची, साड्या, तुम्हाला सांगते टावेल, हे ते शूटर बिटर सगळं भरून ठेवलंय. तुम्ही घेऊन यावा मानांदाला.
सगळं. हा मी जातो लगेच.
हा एक तर त्या बसतील वाट पाहत, तुमचं काम लय धीमे धीमे राहते.
नाही नाही लगेच चाललो ना.
हा जा.
बर का शांता, आता आहे ना तू जाय घरी, ते तुला काय काम आहे ते पाय.
हा हा बरं बरं.
हा मी टपक्यान ताईला घेऊन येतो.
हा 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 चालेल, लवकर जा बरं का मग.
हा लगेच जातो मी.
हा जाऊ का मग मी घरी?
हा जाय जाय वय.
हा तवर थोडेसे भांडे पडेल ते तरी घशी ते.
हा वय तो काम आवरून घे.
हा बरं बरं.
चालेल. बरं आता शांताला दिलंय काढून, ती आता धुईल तिचं काय काम भांडे कोंड्यांचं राहिलं ते करून घेईल. आता मी जातो, ताई मस्त वाट पाहत असेल, मस्त केव्हाची आली असेल बघा बस, पण मी बसलो इकडं कामात गुतून. आता मी जातो, ताईला लगेच घेऊन येतो. चला आता.
बाई या दादाला म्हटलं बस स्टँडवर घ्यायला ये, अजून त्याचा तपास नाही. एक तर मळायला लांब राहतो, पाय दुखायला लागले बाई, अजूनही तपास नाही त्याचा.
ताई आली ग.
तू पाय पाय झालं का?
हा मी पायी पायी चालू, गाडी ना आहे पण पंक्चर झाली.
तू टायमिंगलाच कशी काय गाडी पंक्चर होती रे?
अगं होतंय ताई, ते मळ्याचा रस्ता आहे, कुठं या पावसामुळं काटे पडेल राहत्या, ते बदला असेल एखादा काटा त्याच्या.
अरे पण साड्या सकाळचा तुला फोन केलाय, बस स्टँडवर मला अर्धा तास झाला होता येऊन. हा
ताई अगं मी तुला माहिती आहे, एकट्याची एक वाटे, मला जनावर पाहण्याचे, शेतीत पाहण्याचे, माहिती आहे का?
तुला नव्हतं जमत मग कोणाला सांगायचं ना मित्राला वगैरे तो आल्या.
आता इड मित्र सगळे ज्याच्या ज्याच्या कामात अटकेल.
बरं वहिनीच आवरलं का?
हा आवरलं, मी तिला मगच सांगितलं सगळं आवरून ठेव, मी ताईला घेऊन येऊ राहिलो म्हणलं चाल.
हां हां एक तर ना मी आले ना इकडं, मी दाजींना ना खोटं बोलून आले, म्हटले मा भाऊ आजारी आहे भेटायला जाऊ राहिले म्हणून.
हा हम्म
त्यांना सांगितलं नाही मी पंढरपूरला जाऊ राहिले म्हणून.
म्हणजे तू खोटं बोलली.
हां माझं ना लय वर्षापासून चाललं होतं आषाढ एकादशीला ना पंढरपूरला जाऊन त्या पांडुरंगाचं दर्शन घ्यायचं.
हा हा म्हणजे तू एक इच्छा आहे बा.
मग मग लय दिवसापासून इच्छा आहे मावाली, पाच वर्षापासून त्यांना सांगते, त्यांच्या माग लागले पण ते माणूस काय मनावर घेतच नाही.
हा
मग वहिनीला म्हटले आपण दोघी जाऊ मस्त पांडुरंगाचं दर्शन घेऊ. तुला यायचं होतं का?
नाही मी आलो असतो पण मा मागे या बाई जनावरांचे लाचंडे आणि एक थांब मला सोडून कस काय येते.
हां
या बाई एक काम कर आता, तू तू तिलाही नेऊ राहिली ना, तुम्ही जाऊन या पांडुरंगाचं दर्शन घेऊन या.
हां हां
पण एक काम करा बर का, व्यवस्थित जा.
काय रे?
या बाई आता लई गर्दी राहील, आषाढी एकादशी आली,
गर्दीमध्येच दर्शन घ्यायची मजा राहते ना भाऊ.
आणि सगळं करा आणि तुमच्या पोथी वगैरे व्यवस्थित घरीच ठेवून जा.
हां घरी ठेवून जा.
हा संग नेऊ नका, लई गुंडा राहते त्याच्या.
हा का?
अहो पक्के चोराव चोर.
चल मग घरी गेलो घरी काढून ठेवी ते लागल्यास.
हा घरी सांगते वहिनी का काढून ठेव, कुठे ठेवतील त्या.
तर दाजीला जर मी सांगितलं असं ना मला पंढरपूरला जायचंच आहे तर त्यांनी ना जाऊन तर नसतं दिलं, पण पहिला नाट लावला असा, काय आहे तिथं गर्दीमध्ये, किती गर्दी आहे, किती चोरा मारा होत्या, त्यासारखं चालू होतं परत त्यांचं.
हा हा बरोबर आहे, त्यांना वाटतं ना हिनं गरज सोडाय नाही पाहिजे.
हां हां घर सोडायला नाही पाहिजे ना, कुठं गेली नाही पाहिजे, कुठं आली नाही पाहिजे.
हा म्हणजे दाजींचं असं म्हणणं आहे स्वतः जायचं नाही दुसऱ्याला जाऊन द्यायचं नाही, असं दाजीचं काम आहे.
हां बरोबर. आणि मी जात असले ना तिथे नाट लावून ठेवीत.
हा मग तो आडबंगपणा दाखवते तुला.
हां त्यांनी जर नाट लावला ना तो प्रवास आहे ना एवढा जड जातो मला, तुला सांगते.
हा म्हणजे सुखाचा जातच नाही.
त्याच्यामुळे ना मी खोटं नाटक बोलून आले भाऊ. वहिनीने आवरलं ना सगळं,
आवडलं मी सांगितलं, आता आवडलं असेल चल सगळं ओके.
भाकरी बिकरी करून ठेवलं ना सगळं. हां
तू चाल ना आता, तू घरी गेल्यावर पाय तिथं मला म्हण सगळं क कामधाम आवरून ठेवते, तव ताईला घेऊन या म्हण.
तू मोटरसायकल घेऊन यायला पाहिजे होते रे, पाय दुखायला लागले माहिती का?
ऐक पाय काय मग दुखात तो येईन तुला एवढं एवढं इडून ती आणि काही लई लांब नाही आहे.
तीन किलोमीटर आहे भाऊ.
अहो तीन किलोमीटर आहे, पण तो शरीराचा व्यायाम झाला ना ताई.
मग
आता राहिले काय पाच मिनिटाचं घर.
आता ते जाऊ दे, पहिले त्या गाडीचं पंक्चर काढ, वहिनीला मला ना बस स्टँडवर सोड.
हा चालेल चल.
हा.
हा.
चल बाई, आवरलं सगळं, पिशवी भरून ठेवली. येत अजून ये ना, कधीची गेले ताईंला आणायला, आल्या नाही का काय अजून स्टँडवर? हा यांची लय गुळगुळ राहती बाई. सर किती दिवसाचा फोन करून ठेवला, लवकर या लवकर या, तरी जे करायचं तेच केलं.
चाल टपाटप.
अरे लय पाय दुखले मावाले.
लय पाय दुखले म्हणजे ताई तू तीन किलोमीटर आली.
हा पाय जीव तोंडात आला मावाल्या.
बस तुला चालायची सवय नाही आली पाय ताई.
का हो ताई एवढा टाइम? हा
अगं अर्धा तासापासून त्याची बस स्टँड वाट पाहत होती मी.
हा ना, पाहू पाया पडू द्या.
अगं राहू दे आता.
आता सा
मी कधीची वाट पाहू राहिले तुमची.
काय झालं मग गाडी पंक्चर होती, मग मी गेलो पाय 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 पाय, ती नेमकी मधल्या रस्त्यात भेटली.
हा मला असं वाट मला वाटलं का ताई अजून आलेच नाही का काय स्टँडवर.
नाही ना, त्याची अर्धा तास वाट पाहिली, म्हटलं आता आपणच चला लेफ्ट राईट लेफ्ट राईट करत.
हा हा तुमचे पाय दुखले असतील.
मोकर पाय दुखू राहिले माहिती का मला.
एक तर तुम्हाला चालायची सवय नाही.
सवय नाही ना, पाय सुजले मावाल्या बा.
हा
आयला आत्ताची इकडं तुमचे पाय सुजले होते पंढरपूरला, तुम्ही एवढ्या मंदिराला हिंडताना किती पाय सुजतील? हं
अहो देवाचं नाव घेतलं का बरोबर नेते मी ताईंला, तुम्ही नका टेन्शन घेऊ.
नाही आता तू जोडी असली संगतीला काय ब्याव नाही.
हा ते आहे ना घरात राहून राहून अशा फपुल्यावानी झाल्या एकदम.
अहो तिनं फिराय पाहिजे उलट माहितीये का?
हा हम्म.
अगं वहिनी, माही लय दिवसापासून इच्छा होती, पण तो भाऊच पाठीत नव्हता मला.
हा हा ताई ड्रेस लय भारी शिवला हो तुम्ही आता, का रेडीमेड घेतला?
हा रेडीमेडच घेतला ना, आपल्याला इकडे जायचं होतं ना, मग नवं नव्हतं काही.
अहो तुम्हाला सांगते, मी तुमच्या भावाला म्हणते मला एखादा ड्रेस शिवा ड्रेस शिवा, पण कुठं ये म्हणता हा इडं वावरात काम कर, तुला काचा ड्रेस शिवायचा आहे.
अगं वहिनी, तुला इथे शेतात काम करायला लागत आहे. हा
हा ते तर आहेच म्हणायला, इडं काच वावरात ड्रेस आणि फिरेस आलाय.
ए ताई काही नको तिला सांगत बसू. आता इड मा शेतामध्ये बस बसा मागून माती जाती आणि हिला कुठं कपडे घेऊन देती.
बाई तुम्हाला सांगते ताई, एवढ्या दिवसापासून कुरकं लावलं तेव्हा मला एक गावन घेतला आताशी, तरी हा बाबा रात्रीचे घालून नाही देत. काय सांगते आता जे ते बरं.
अगं पण मग काही चाळे करायचं कामच नाही ताई. जर म्हणली मला द्या घरा उळा बाजून तर हिचं काही तेच काम ऐकायचं का मी?
नको ऐकू वहिनी.
हा
बाय बाय, तुला शेतीत जायला लागत आहे, काम करायला लागत आहे, तर साड्या आहे ना मळखाऊ बरं आहे त्या.
हा
मला काय काम धंदे नाही राहत, मी घरातच राहते म्हणून ड्रेस घाली ती.
हा बरं आहे बाई. हा तुमचं शहरात चालत आहे बाई.
हा
बरं मी काय म्हणते, मग निघू का आम्ही आता? हा सगळं आवरलं, एक तर आधीच टाइम लय झालाय काय,
आणि का तो आवडलाय सगळं. मग जा ना, तुम्हाला अडीच दोनची बस भेटल.
मग ते पैसे द्या ना मला.
पैसे? हा पैसे लागतील का?
हा मग मग काय आता काही बिना पैशाची जाऊ का?
दर ये दहा हजार रुपये पाय.
अहो दहा हजारात काय होतंय?
ए अगं लय झाले.
इडा आम्हाला
अरे तू तरी जा, कंजूसी नको ना करू, जास्त दे ना.
ताई यांचं असंच आहे बाई, कुठं निघालं रे निघालं का यांचा नुसता पैशाच जीव.
बरं अजून लागा त्या.
अजून द्या पाच हजार.
आणि मग तिड कपाटा ते घे त्याच्यातून जा.
चावी द्या माग कपाटाची.
चावी तिडाचे पाय अटकेल.
काय बाई चिगाट माणूस आहे.
काय आता अगं जात्राला जातानी
ताई तुम्हाला चहा ठेवू का थोडा का नको आता टाइमपास?
नाही नाही, चहा बीच्या ना तू नको नादी लागू, निघ लवकर चल, आपल्याला आधीच उशीर झालाय.
हा हा बरं बरं आले मी, पैसे पैसे घेऊन आले
जाय जाय. आणि ताई व्यवस्थित जा, व्यवस्थित या.
आता वहिनी जसं नेईन तसं नेईन.
या बाय बसला गर्दी राहिला आता, लोटा लाटी चालू राहती.
हा का?
हा पुन्हा तुमचं तुम्ही जेव्हा दोघी जणी बारीला लागल्या ना जवळ जवळच राहा.
हा हा, जवळ जवळच राहतो ना.
तिथं सुद्धा अशा चोऱ्या माऱ्या लय होत्या बर का.
चोऱ्या माऱ्या होत्या?
बर का.
आणि मग
हो
अरे देवाच्या दारात कोण चोऱ्या माऱ्या करणार आहे?
अजून घेतले दहा हजार कपाटातून.
अग अ शांता एवढे पैसे पुन्हा दहा हजार घेतले का?
काय हो? हा मग राहू दे संग.
बरं जावा, तुला हिला पैसा म्हणल्यावर दम नाही.
हम्म
जा वज वज जा.
बर
ऐक, आम्ही जातो, पण दाजीचा फोन आला ना तर दाजीला सांग आजच्या दिवस मुक्कामी राहू द्या बहिणीला मावाल्या, उद्या सकाळी पाठवतो म्हणून.
हा काय अगं दाजी किती नखऱ्याचे, मी त्यांच्यापेक्षा दुप्पट नखऱ्याचा आहे, मी बरोबर करतो त्यांचा आवड.
हा व्यवस्थित
हा
तुमचा बा
सांग बरं का, त्यांना सांगू नको मी पंढरपूरला गेले म्हणून.
नाही म्हणणार.
हा
हो खरं सांगू नका बरं का, नाही तर ताईंचं काम काढतील ते एक तर घरी गेले ते बी आडबंग आहे तुमच्यासारखंच.
नाही नाही मी आहे ना. ए आडबंग आहे पण मग मी बरोबर सांगेल डोक्याना.
हं का हो जनावरांक लक्ष ठेवा.
काय
हा बाहेर सगळ्या वस्तू पडेल ते लक्ष ठेवा आणि कडी लावून झोपा बरं का.
हा का बरं
का बरं म्हणजे
कोणी शिरल का मधी?
तुमचं झोपणं माहिती मला.
हा बर कडी लावून झोपला और काय.
हा जाऊ नका रात्रीचे कुठं,
अरे कुठं जाणार आहे माझी तो मनात का काय क्षण शनवर आयतवार येते काय ग?
तुमचा काय भरोसा आहे बाई. अहो तसं नाही, पण काय झालं त्या दिवशी त्या कंबळीशी बोलताना पाहिलं ना तुम्हाला, तसं माझ्या डोक्याचं आहे ना डोकं डोकं सटकून गेलं.
हा हा ना मुसखडा.
ती खालच्या आळीची कंबळी ना बाई, तुम्हाला सांगते माणूस एक तासभर गुलू गुलू गप्पा मारित होता.
हा हा का रे दादा?
हा
अगं ती कंबळी काय म्हण माहितीये का, या वावरात काय केलं ते खाल्लं आमच्या भाऊ बांधांचं वावर आहे ना, ते कसं मा बापानं दिलं, ते जुन्या कहाण्या सांगत होती. मग ऐकाय नको का?
हा ना, तिला तिला काय गरज आहे इकडं तुमच्या वावरात काही असो, तिला काय एवढी उचापत करायची गरज आहे?
इच
हा
या असं आहे ताई, काय करावं या बाईला मला काहीच कळत नाही.
तुमच्या भावाचं आहे ना हल्ली ना चित नाही दिसत माव, तुम्हाला सांगत.
तरी तुला माहितीये का, तो संग पंढरपूरला देवाला चालली चांगल्या ठिकाणी, तरी तिला माव विश्वास नाही.
हा
म्हणजे ही बाई म्हणावा का काय ग?
मला फक्त काय कळू दे तिथून आले हो, गहाणा घालते तुमचा. चला हो.
काही नाही, या तुम्ही जा, वज वज जा.
येऊ का दाद्या?
हा या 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 बा, पण आज जा आणि उद्या लगेच निघून या बघा सकाळी.
लगेच ये उद्या.
हो, रात्रीतून तुमच्या दोघींचे दर्शन होतील.
बरं बरं.
बर का शांता, गर्दीमध्ये एकमेकीचा हात धरा, व्यवस्थित जा, दर्शन करून या आणि देवाला काहीतरी नवस करून या.
हा हा बरं बरं. हा चालेल चालेल. तुम्ही नका काळजी करू, त्या तिथं तुम्हाला शिळ्या भाकरीचा भुगा ठेवेल तेवढा खाऊन घ्या.
हा, आम्ही शिळ्यावायचे, तुम्ही जा, काय टेन्शन ना घेऊ, जा जा.
येऊ का मग?
हा जा,
हा बरं बरं.
येऊ का दाद्या?
या या. शाय काय बा, या बहिणीला काही काम नाही. आता या एकादशीला एवढी गर्दी राहती, ही बहीण म्हणती तोय दाजी कुठं पाठवती नाही. बरं जाऊ दे, देवाच्या कामाला पाठवलंय पाहिजे दाजींनी बी, पण दाजींचा येड्यापणा. बरं जाऊ दे, आता हिलाही घेऊन गेली, जाऊ दे, येतील दोघी जणी जाऊन मस्त दर्शन घेऊन येतील. जाऊ दे, आपली आपण मोकळेच झालोय. आज जनावर जुनवार संध्याकाळी बांधून देतो. त्याला मा बायकोला पाच मिनिटही श्वास नाही, कधी लावून झोपा म्हणजे तसं कुणी येणार आहे माक. अरे काय हे, मी जर असं वागलो तर मा वाटोळ होईल. जाऊ दे, बरे झाले एक दिवस गेले ना देवाच्या निमित्तानं, माही तरी डोक्याची कटकटच गेली. चाल चल अरे खातय चांगलं जोगत आहे. ठोकला आता खोटा. अय खाऊन घे, खातोय साऱ्या सकाळचं बांधील राहत होतो, जाऊन जोगलंय ते. पंढरीनाथा पांडुरंगा दावाता कंठ माझा दाटला, चंद्रभागे तेरे उभा मंदेरी, चंद्रभागे तेरे ग उभा मंदेरी, पांडुरंगाना ही पतंग तुझ्या हाती दगा.
चाल बाई, माय तर हातपायच गळून गेले. हं एक तर मा नंदाला त्यांचा नवरा पाठवीत नव्हता, तर त्या कशा तरी खोटं सांगून आल्या. त्यांना लय हाऊस पंढरपूरची, पण काय मा मिलिनी मा लक्ष कुठं हे झालं. आम्ही दर्शनाला उभं राहिलो बारीला, तेवढ्या त्या पोलिसांनी मला पुढं ढकललं, एवढी गर्दी, आणि मानंदाचा हात गेला सुटून, आणि कुठं मागं राहिली कुठं नाही. पार सगळं हे पालथं घातलं, मंदिराच्या बाजूनी पाहिलं, चंद्रभागेकडे गेले, सगळीकडं पाहिलं बाई, कुठं दिसाना. हं आता मला तर इतकं टेन्शन आलं, आता करू काय? हं आता यांना जर माहीत झालं तर मला म्हणशील तो जे करायचं तेच केलं का म्हणशील. हा मा बहिणीला हरून आली का म्हणशील वारीमध्ये, लय तुला हाऊस ना म्हणशील. हा आता कसं तोंड दाखवू यांना, आता काय करू बाई? हं? हे डोक्याला ताण झालाय, नुसतं कापरं राहिलं हातापायांचं मा.
रोप आहे ना सगळं भरून झालं आता. आणि त्याच्यात गबाळायला उठलं बा, त्याच्यामुळे आहे ना आम्ही कोंबड खत माराय नाहीच म्हणत होतो खाली, कधी कोंबड खत मारायचं नाही, पण शांती कधी ऐकत नाही. व्यवस्थित उतारले, काही टेन्शन नाही. <coughs> मस्त उतारा झाला बरं का त्याचा. अरे इथं शांतीच दिसती बा, आणि एकटीच आली. त्या ताईला कुठं सोडून आली काय पाहतो पुढं जाऊन. शांता काय ग बाई एकटीच आली?
काय हो? अहो आता काय तुम्ही काय करीत होते इकडं?
ये इकडं रोप भरलं आणि ते पाहत होतो बा, गबाळ लय झालं ना.
हा हा
का ग शांता, ताई तशीच गेली का तिच्या घरी?
हा. अहो आता काय करू बाई, ताई त्यांच्या घरी नाही गेले हो.
मग कुठं आहे?
अहो काय झालं, आम्ही ना बारीला उभं राहिलो आणि मला इतकी गर्दी असल्यामुळं ते पोलिसांनी पुढं ढकललं, लोटालाटी करत्या, मग त्याच्यामध्ये ताई अशा मागं राहिल्या.
हा हा लोटा लाटी होती ना. हम्म.
मग मी दर्शन घेऊन गेले बाई बाहेर, तर पाहते तर कुठं आहे ताई, बाहेर नाही मधी नाही. मग तिकडं चंद्रभागेक गेले, तुम्हाला सांगते पार सगळं पायाखाली घातलं हो. याला विचार त्याला विचार. अहो अशी गुलाबी ड्रेस घालेले, पाहिलं का हो अशा बाईला कोणीच कबूल होईना हो त्या गर्दीमध्ये तिडं.
अहो मग तिडं तुम्हाला काय बोललो होतो मी, तरी म्हणलं होतं ना शांता तुला.
अहो तुम्ही मला मस्त म्हणले होते, पण आता मी काय मुद्दाम केलं का सांगा बरं? एक तर मला इतकं कापरं राहिलं, मला घरी सुद्धा यावाना माहिती आहे का?
अरे पण तुला माहित होतं ना ती एक तर प- नवीनच जायला होती.
हा ना हो, एक तर ते भाऊ पाठवीत नव्हते तरी आपण बळच घेऊन गेलो.
हं? आता तुला एक माहित आहे का, तू अशी मला सांगती, आता त्या दाजीचा परवाच्या रात्री फोन येऊन गेला, ते मला म्हण बरी का तुझी तब्येत, म्हणलं बरी आहे अक्का, आज नाही येणार उद्या येणारी.
हा हा ना, काय म्हणत होते? हा बरं मी काय म्हणते, त्या भाऊंला सांगू नका बरं का, का या असं असं झालं म्हणून, आपणही ना काहीतरी शोध लावू बरं का.
हं? अरे त्यांना सांगा ऐवजी मांस कापर चाललंय असं ऐकल्यावर माहितीये का?
बरं मी काय म्हणते, आता काय करायचं हो?
पण मग तो तिथं जायचं ना पोलीस स्टेशनला कुठं तरी,
अहो काय सांगू आता, एवढ्या घाईत काही सुचत का माणसाला? तरी सगळं पायाखाली घातलं मी आजूबाजूला, माहिती आहे का? हा
नाही तिथे गर्दी राहते चालू.
आणि मग मला काय माहिती पंढरपूरला एवढी गर्दी राहते, मी पहिल्यांदाच गेले होते.
अगं शांता तुला सांगायला होतं ना गर्दीमध्ये हात बीत धरून जा.
हा आम्ही हातच धरेल होता, पण काय सांगू तुम्हाला, इतकी गर्दी आहे, एक तर तिथं इतके मुंगीवाणी लोक आहे का पार खाली असं वाकायला सुद्धा ये नाही, असे चिपकून लोक पार तिथं दर्शनाला.
अरे हा तिथं मला माहिती आहे गर्दी राहते, पण आता त्या पाहुण्याला सांगू काय, एक वेळा तू हरवली असती तर चालली असती, पण ताई नव्हती हरवायला लागत माहितीये का?
हा ना बाई, आता काय करावं हो? हा मला तर तुमच्यापेक्षा मला जास्त टेन्शन आलं. हं?
बरं तो एक तो पाहुणा असा आहे का तो एक शेरच आहे माहितीये का, शेर जर उभारला ना कधी लय अवघड काम आहे त्या पाहुण्याच.
का हो? आता काय करायचं ते बोला, आता बाकीचं नका बोलत बसू.
आता काय करायचं, आता मला प्रश्न पडला काय करावा.
मग परत येत्या का तुम्ही माझ्या संग? आपण तिथं शोधून पाहू.
कुठं आता पंढरपूरला?
मग मग आता काय करायचं?
अगं काय बोलत ती जवळ आहे का ते? पाचशे किलोमीटर पंढरपूर आहे.
मग असं करा नाही तर आपण पोलीस स्टेशनला जाऊन पाहू ना, कंप्लेंट बिम्प्लेट देऊन.
काय
कसं तिथं ते राहते ना पोलीसवाले, कुठं शोध बीत काही असं समजा सापडल्या बिपडल्या तर नाही का?
बर का शांता, तू म्हणती ते बरोबर आहे.
हा आहे ना.
आपण काय करू आता, ही पिशवी उचल, घरी चाल, घरी ठेव आणि आपण ये ना मी कपडे घालतो लगेच पोलीस स्टेशनला तक्रार देऊन येऊ.
हा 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 ना, म्हणजे काहीतरी शोध लागल. असं गस बसून थोडं चालणार आहे.
नाही नाही चाल बाई.
त्याच्यामुळे मी ना गाय गाय आले म्हणले बाई पहिलं मला यांच्या कानावर घालू दे.
अगं शांता, तुम्ही दोघी गेले ना तरी मला कळालंच होतं बघा, या दोघींनी एखादं तरी कुणी का तरी फाकल बा.
काय म्हणजे तुमच्या सर मनाजोगच झालं,
मनाजोगं नाही झालं, मला इकडंच कळालं होतं. काय होतं माहितीये का, ताई आहे ना ताई तिचं सरशी करती आणि तो आलं तू करती, मला माहिती.
तुमचीच कटकट भावली. चला,
हे बाय मला आहे ना कामधंद्याचे दिवस राहते आणि तुम्ही ना असं टेन्शन दिलं ना तुला आहे ना, तुला सांगतो आता मला फक्त गाव गावासली नाही ना तर तो आहे ना तांगड्या तोडून तो हातात देतो ग.
अहो काय बोलू राहिले, सापडेल ना, आपण करू ना काहीतरी प्रयत्न. ते पोलीस स्टेशनला तर चला, तुम्ही शर्ट घाला ना.
अरे घालू राहिलं ना गाई गाई सगळं काय यार, काय शांत यार. तू आहे ना मला वाटली होती लई बुवा तू ज्ञानी असल, तू ज्ञान नाही तुला, तो उलट ज्ञान गेलं बाई.
अहो आता बडबड करण्यात काला टाइम घालते, मला माहित होतं का असं होणार आहे म्हणून. हा
हा तू तू चाल फक्त तिथं चाल, ते पहिले मला आहे ना तिथं पोलीस स्टेशनला तक्रार देऊ दे आणि मग घरी येऊ दे, मग तू का पाहतो तो असा गुम्या घालतो ना मग पाय. पुन्हा तुला आहे ना हे असे देवांना आणि याला आणि त्याला जाऊनच देणार नाही. मला वाटलं होतं जाऊन दे बा इड घरीच राहती, पण तू त्या कामाची नाही.
तुम्ही तर मलाच बोलत राहणीच ते, म्हणजे मी काय मुद्दाम केलं काही?
आता आहे ना शांत रडून जिरू नको, तो असे नाटक लय पाहिले मी.
आता मला माहित होतं का असं होणार आहे म्हणून.
हा चल, काय रडती एखादं म्हणशील खरंच खरू खरू रडती का काय? काय डोळ्याला दारा आल्या तोया.
हो
आ दादा कुठे निघाला?
ये
वहिनी का बरं रडत होती?
ताई, बाबू, अहो तुम्ही कुठं होत्या?
अगं तुला शोधाय चाललो होतो आम्ही पोलीस स्टेशनला.
मला शोधायला?
हा म्हणलं तिथं जाऊ तक्रार देऊ पोलीस स्टेशनला, पण तू आज बरं झालं पोलीसच घेऊन आली घरी.
अरे पोलीस असे आणले.
हम्म
आता पंढरपूरला आम्ही बारीला लागलो, त्याच्यामध्ये एका चोराने माझे मंगळसूत्र ना पोत ओढली,
हा.
बाई.
पोत ओढली ना, पोत ओढून प- पळतच होता. त्याच्या माग मी गायला सोडू त्याला, त्याच्या माग मी पाच किलोमीटर पळत गेले, पण चोराला काय सोडलंच नाही.
पाच किलोमीटर.
तुला सांगते पिण्या, त्या चोराने जशी पोत ओढली आणि जसं पळायला सुरुवात झालं, तो पुढं आणि मी माग, तो पुढं आणि मी माग.
हा.
मी त्याला पाच किलोमीटर जाऊन का ना धरलं त्याला.
चोराला?
हा, पोत घेतली आणि त्या सरांच्या तावडीत दिलं त्याला.
हा ना.
हा.
हा मग
हो मग लय हिम्मत आहे ताई मध्ये खरंच.
नाही नाही, पण तुमची बहीण आहे ना, खरं डेअरिंग बाज आहे.
हम्म. अहो डेअरिंग मध्ये सिटी एरियात राहते, त्यांच्या डेअरिंग राहते.
सो
अहो मी सिलेक्ट नाही झाले ना तर पोलीस मध्ये भरती झाले असते मी.
हा का?
हा
हा हा हा
काय झालं माहितीये का ताई, एक ताई ना मला असं होतं मी कधी तिच्यावर राग होत नाही, तुझ्यावरून तिनं माया लई ना शिव्या खाल्या माहितीये का.
हा. अरे दाद्या, वहिनीची काय चुकी त्यात? वहिनीला काय ओरडत होता तू?
हा ओरडत म्हणजे आता पहिल्यांदा तुम्ही दोघी गेल्या आणि तुला टाकून आली हरवली म्हण, पण ती मला चिंता पडली ना, दाजींना घाबरलो ना ग मी.
अरे तू दाजींना काला घाबरतो? इकडं आपल्या संग काय जा घडेल येतं पाय पहिलं. तुला सांगते, आम्ही हा सोडित नव्हतो, पण तिडं बारी बारीला जावं लागलं ना, नुसती लोटा लोटी, नुसती ग चंद्रचंद्री लोकांची, नुसती या- कुणी याला लोटीते कुणी त्याला लोटीते.
हम्म.
मग आमचा दोघीचा सुटला हात, ही गेली पुढं आणि मी राहिले माग, आणि तेवढे चो चोराने माय पोत ओढली. मग मी काय सोडू त्या चोराला?
हा
चोराला पकडलं आणि यांच्या स्वाधीन केलं. मग नंतर म्हटलं वहिनी कुठे राहिली बा, मग वहिनीला पाहायला गेले.
हा
अरे दादा, एवढ्या गर्दीमध्ये वहिनीला शोधित होते मी, पण वहिनी काय मला सापडा ना.
हम्म.
मग काय करावं काय करावं, मग या साहेबांकडे गेले, ते साहेबांनी मला इकडे आणून सोडले.
हा घरी ना.
हा.
हो,
हो साहेब खरंच उपकार आहे तुमचे भरपूर मोठे बर का.
उपकार वगैरे काय नाही, उलट ह्यांनी ज्या चोराला पकडून दिलं ना तो तर अट्टल गुन्हेगार होता.
मग हा हा ना.
हा, अहो जवळजवळ त्याच्याकडे आहे ना पन्नास किलो सोनं सापडलं,
पा ग पा दोघी ऐका,
मोबाईल किती काय काय नाही, ते वारीमध्ये सगळ्यांचं चोऱ्या करत होता वाटतं तो.
पा बर. अहो कोण देवाला येत कोण चोऱ्या करायला जात, हा देवाच्या नावाखाली काही करतील.
अरे पण माणसाने पण असं वागू नये, कशाला वारीमध्ये निघालोय तर देवदर्शन घ्यावं.
हो काहीच नाही.
हा, चोऱ्या करून काय फायदा आहे? आहे का काय फायदा?
पण तुला सांगते दादा, लय डेंजर राहतं बाई वारीचं काम.
हम्म? पाहिलं ना तो
तू म्हणत होता तसंच होतं बाबा. आता इडून पुढे ना कधीच एवढ्या गर्दीमध्ये जाणार नाही मी.
तुला तरी दोघींना म्हणलं होतो तुम्ही सोनं नाणं काय असेल घरी ठेवून जा म्हणलं होतो का नाही?
नाही तू म्हटला होता, पण मी म्हटले जाऊ दे, काय नाही होत असं. देवाला काय लोक चोऱ्या करायला येते का? देव देव करायला येते लोक.
सफाय.
पण मी काय म्हणते, ये बिचाऱ्या दादांचे खरंच उपकार मानायला लागल हो.
चांगला अनुभव घेतला भाऊ म्या.
तुम्ही आम्हा आनंदाला परत आणलं, नाही तर तुम्हाला सांगते मा काय खरं नव्हतं आता.
नाही नाही, त्यांना भेटल्या बिचाऱ्या, तुमच्या घरी आणून सोडलं.
हा. हा.
आणि इथून पुढे लक्षात ठेवा, कधी जर कुठं जायचं असेल, वारीलाच नाही बाहेर जरी जायचं असेल ना, तर सोनं नाणं घरी ठेवत जा.
हा. हा. बरोबर आहे हो.
तो बिचारा एकटा होता म्हणून नशीब तुमचं. त्याच्या जोडीला एखादा असता ना तर तिथंच यांचा कान गळा बिळा कापला असता तर काय केलं असतं?
बरोबर आहे ना, खरं आहे ते म्हणते ते.
बाई
नाही बरोबर आहे ना.
त्यांना अनुभव येतो तिथला, ते कायम तिडायचे ना.
मरू द्या जाऊ द्या, ते पोत गेली तर गेली, पण अं, ताईंचा जीव वाचला ना बाई. इड आम्ही किती टेन्शन मध्ये आलो होतो.
नाही नाही, पोत पण गेली नाही त्यांची, त्यांना पोत भेटली.
हा भेटले ना?
उलट ज्याचं होतं त्याला सर्वांना माणसांना देऊन टाकलेलं आहे सोनं नाणं.
हा
आणि चला, मला वेळ होतोय, कारण त्या गुन्हेगाराला आहे ना मला कोर्टात उद्या हजर करायचं आहे.
हा हं. हा ना, त्याला आहे ना दादा चांगलं सरळ करा, सोडूच नका मेल्याला.
हा.
हे दादा
नाही नाही, त्याला
मग
दादा चला ना घरी, मग पाणी घ्या, चहा प्या.
हो नाही नाही, घरी नको, काय नको. उलट बरं झालं तुम्हीच मला रस्त्यात भेटलाय.
हा का?
हा, हे बघा, ही तुमची बहीण.
हो हा ते
आता सुखाने राहा आणि काळजी घ्या बरं का तुम्ही.
हो हो दादा.
येतो, मला कोर्टात गेलं पाहिजे पहिलं.
हा या या.
हा या या
बर का ताई, जाऊ दे, आपल्या आई वडिलांची पुण्याई, तू सापडली, नाही तर उद्या नेमके दाजी येणार होते, मग काय सांगितलं असतं दाजींना मी, सांग बर.
हम्म. खरंच ना बाबा. हा ना.
बाई आम्हाला तोंड दाखवायला जागा नव्हती ताई.
हो तू आणि दाखवायला तर नव्हतीच, पण माय ना जेव्हा शांती म्हणली ना का ताई हरवली गर्दीत,
हं?
हा.
माझं तोंडचं पाणीच पळालं माहितीये का. अरे पाणी गेलं न भाकर मिळालं न, काय सांगत तमाशा मा
तो ते टेलमच चालू झाले असेल.
केलं माझी चांगली.
हा
हा
बरं जाऊ द्या आता, नका बोलत बसू ताई. बाई तुम्हाला पाहिलं तर मा मन असं भरून गेलं बाई. चला आता, एक तर तुम्ही जेवायला नसतील काहीच नाही. हा
नाही त्या भाऊने ना वडापाव खा खाऊ घातला होता.
हा ना, नका बाई, चला बाई पहिलं घरी चला. आमा- मला ना तुम्हाला सांगते इतका आनंद झालाय ना का आता काय करून काय नको असं झालं बाई.
चला आता घरी. हा
बाई
हा
तिला आनंद झाला, पण तिला म्हणा मग असंच आता तिला का मी वाऱ्यान फेऱ्यान देव कुठं जाऊन देईल का?
पण एवढं आहे भाऊ, खोटं नाटक बोलू नये ना, कुठं जाऊ नये.
हा
हा
काय वाटतं तुला मग?
हाय ना, गळ्याशी सौदे आहे सगळे,
खरं मग तू खोट बोलली ना दाजीला, म्हण माझा भाऊ आजारी आहे आणि गेली पंढरपूरला, मग देवानं तुला फसवलंच ना.
त्याच्यामुळेच घडलं. हा ना भाऊ.
असं राहत बाई, देवाला जावं तर चांगलं मोकळ्या मनानच जावं लागत.
तो दाजी नाही ना पाठवते मोकळ्या मनाने, मोकळ्या मनाने जायला.
अहो त्यांना सांगायचं नंतर दोन तीन दिवसानं तूच सांग, असं असं आमचं पंढरपुरात झालत.
हा
हो काही नका बोलू भाऊंला, काही सांगू नका बरं का ताई. तुम्हाला परत मायरा सुद्धा येऊन नाही देणार ते. ये मग काहीच माहित नका करून देऊ.
हा ना, खरंच नाही येऊन जाणार बरं का. तू ना बळा बाबड्याने बोलू नको जाऊ बरं का काय गोष्टी.
हा बाई या माणसाचं काय खरं नाही, एका दिवशी भुकायचंच ते.
बरं थांब, मला म्हणती तू मी बुकला असं, अजून दोन तीन दिवस तू थांब, तुला नाही फोन आला हिचा ना मग बोल.
मग काय
अहो ही सुद्धा कनल दाजी पाई.
सांगू नका बरं का ताई.
पाय तू.
नाही ग वहिनी, मी नाही सांगणार, पण हे बोलून जाईल ना.
नाही नाही, मी त्यांना सांगते ना घरी गेल्यावर.
ते बरोबर करू करू विचारित आणि हे बरोबर सांगेल मग त्यांना.
हा हा विषयच घेऊ नका का ताई हरवली होती म्हणून.
बर बर.
उलट म्हणा माय पंढरपूरची जत्रा आहे ना इतकी भारी झाली म्हणायचं मस्त.
नाही ना वहिनी, तू कुठे नाव काढी ते पंढरपूरचं?
हा ती सांगेल नाही ना हो.
नाही सांगेल ना.
हा नाही नाही म्हणायचं मस्त आराम केला दोन तीन दिवस असं सांगा.
हा.
म्हणजे तू अजून जाळात तेल होत पाय पाय.
अहो माकुडं डोक्यात आहे का ताईनी सांगेल नाही म्हणून.
बरं वहिनी, ते बाकीचं राहू दे.
हा हा
पहिले ना तू घरी जाऊन ये ना, पाणी तापायला ठेव आणि त्याच्यात एवढं असं मीठ टाक आणि मग पाय शेकून काढ.
हा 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 नाही नाही लगेच ठेवी ते आता.
मग पाय लय दुखायला लागले.
पहिला लगेच तुम्हाला गरम गरम चहा करते.